नमस्कार, आज मी कोणतीही पूर्वतयारी न करता खूपच सोपा मसाला dosasarkha nasta बनवून दाखवणार आहे. तोही कोणताही पसारा न मांडता सकाळच्या घाईत 5 ते 10 मिनिटात सकाळी नाश्त्यामध्ये बनवू शकता. चला मग recipe ला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला लागणार आहे 1 कप बेसन. इथं तुम्ही विकत्रीचं किंवा घरातलं दळलेलं कोणतंही बेसन पीठ घेतलात तरी चालेल. यासोबत 1/4 कप तांदळाचं पीठ घेऊ. हा तुम्ही याऐवजी रवा वापरलात तरी चालेल, पण त्याला मिक्सरमध्ये वाटून मग याच मापात वापरा. तर मी बेसन असंच कपात दाबून भरलेलं म्हणून तांदळाचं पीठसुद्धा तसंच घेत आहे. असं पिठांचं प्रमाण योग्य घेतला तर डोसे छान क्रिस्पी बनतात, बिघडत नाहीत. यानंतर यात 2 चिमूट हिंग, थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकू. आता पिठात गाठी होऊ नयेत म्हणून यात थोडं थोडं पाणी मिसळत पिठाच्या गाठी मोडत मीडियम पातळसर मिश्रण बनवून घ्यायचं आहे. याला तुम्ही dosa म्हणा किंवा बेसन पोळी काहीही म्हणा, पण अशा पद्धतीने एकदा बनवून टेस्ट केलात तर हा तुम्हाला इतका आवडेल की तुम्ही सारखं सारखं बनवाल. आणि हो, इथं मी चिमूटभर खायचा सोडा घातला होता, तो भाग शूट झाला नाही. मग तुम्हालाही खायचा सोडा वापरायचा असेल तर थोडंसं वापरा, अन्यथा नाही वापरलात तरी चालेल. तर डोशाच्या बॅटरसारखं मीडियम पातळ मिश्रण बनवायला मला 0.75 कप पाणी लागलं. हे पहा, असं आपलं परफेक्ट मिश्रण बनलंय. आता डोसे बनवण्यासाठी मी नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतलाय. तर बॅटर पसरवताना तवा खूप जास्त गरम किंवा खूप कमी गरम नसून मीडियम गरम असावा, म्हणून असं पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर नॉर्मल करायचं. मग तुमच्या तव्याच्या आकारानुसार पळी दीड पळी बॅटर तव्यावर टाकून पातळसर dosa पसरवून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची व dosa असं पसरवल्यानंतर याला मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचं. हे पहा, असं वरची बाजू पूर्ण सुकली की यावर आवडीनुसार तेल, तूप, बटर सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर मी याला मसाला dosasarkha बनवणार असल्यामुळे सुरुवातीला साधारण 1 चमचा रेड चिली सॉस पसरवून घेत आहे. तुम्ही यावर शेजवान चटणी, टोमॅटो सॉस किंवा पिझ्झा सॉस जेही आवडेल ते पसरवून घ्या. यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं टमाटर आणि किसलेलं बीट सर्व बाजूंनी पसरवून घेऊया. इथं तुम्ही यासोबत किसलेलं गाजर, पनीर आवडीनुसार पसरवून घेऊ शकता. शेवटी थोडी कोथिंबीर आणि किसलेलं चीज सर्व बाजूंनी छान पसरवून घेऊया. यानंतर थोडंसं काळी मिरी पावडर शिंपडून घेऊ. तुम्ही याशिवाय इथं रेड चिली फ्लेक्स किंवा ऑरिगेनो शिंपडून घेतलात तरी चालेल.
हे पहा, चीज मेल्ट होऊ लागलंय, म्हणजेच हा खालून छान भाजला आहे. आता याला रोल करून काढून घेऊया. आणि हा, जर तुम्हाला यापेक्षा जास्त कुरकुरीत dosa हवा असेल तर यात तांदळाचं पीठ जास्त वापरलात तरी काही हरकत नाही. तर असा मस्त कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट बनणारा मसाला dosa बनवायला जितका सोपा त्याहून अधिक खायला खूपच भारी चवदार लागतो. मग एकदा बनवून टेस्ट करून जरूर पहा.